Navkesari news मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, सत्य मांडणे हा जर गुन्हा तर करू आम्ही पुन्हा पुन्हा या सिद्धांतावर आम्ही ठाम आहे. ज्यावेळी एखादी व्यक्ती समाज सेवा करते आणि समाजाच्या विविध घटकापर्यंत ज्यावेळी एखादा व्यक्ती काम करतो त्यावेळी नवकेसरीला त्याची दखल घ्यावी लागते. त्या अनुषंगानं आनंद ढगे, समाजसेवक आनंद ढगे यांचा अभिष्टचिंतन सोहळा दोन हजार पंचवीस आहे. आज आनंद ढगे समाजसेवेच्या माध्यमातून अनेक काम करतायत, मात्र आनंद ढगेंनी असं जे काम केलेलं आहे आज जवळजवळ महाराष्ट्रामध्ये आपणाला थंडीनं कुडकडलेला बघायला मिळतोय आणि अशा वेळेला ठाण्याच्या विविध भागामध्ये त्याचबरोबर नाशिक हायवेला ब्रिज खाली अनेक निराधार लोक थंडीला कुडकडतायत. अशा वेळेला जवळजवळ निराधार लोकांना मायेची उबदार चारशे चादर या ठिकाणी लोकांना दिलेल्या आहेत. एक दोनशे चादर आहे ते ठाण्यामध्ये वाटलेले आहेत आणि दोनशे चादर आहे ते नाशिक परिसरामध्ये वाटलेले आहे. आणि अशा एका धुरंधर समाजसेवकाचा अभिष्टचिंतन सोहळा दोन हजार पंचवीस येत असताना मात्र या ठिकाणी आपण बघू शकतो त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी अनेक मान्यवर या ठिकाणी आले. त्याचबरोबर सन्मुखराव साहेब सुद्धा इथं आलेले आहेत. मी साहेबांच्याकडे जातोय. साहेब, अशा एक समाजसेवकाचा अभिष्टचिंतन सोहळा दोन हजार पंचवीस आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक वाढदिवस साजरे केले जातात, ढोल ताशा आतिषबाजी, पण मात्र एक वेगळ्या आणि साध्या पद्धतीनं आनंद ढगे यांचा आपला वाढदिवस साजरा केलेला आहे. जवळजवळ चारशे लोकांना, निराधार लोकांना, बेसहारा लोकांना मायेची उबदार चारशे शाल दिलेली आहे. अशा व्यक्तीकडे आम्ही आलेलो आहे. काय आनंद होतो?
नाही, सर्वप्रथम मी नवकेसरी आपल्या या चॅनलचं अभिनंदन करतो, स्वागत करतो यासाठी की आज आमचा लाडका कार्यकर्ता आनंद ढगे, आनंद रामा ढगे यांचा आज एकोणतीसवा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्त सर्व समाज बांधव उपस्थित राहतात, शुभेच्छा देतात. परंतु या लाडक्या आनंद ढगेने आज महाराष्ट्रामध्ये कडकड्याची थंडी आहे आणि त्या थंडीत असे कुडकुडून जाणारे लहान मुलं बाळ सगळ्या महाराष्ट्रामध्ये अशा थंडीनं भयानक अवस्थेमध्ये जीवन जगतात आणि उपेक्षितांच्या कामाला, उपेक्षितांना न्याय देण्यासाठी, उपेक्षितांना काहीतरी करणाऱ्याला, गरजू व्यक्तींना मागच्या वर्षी काही अन्नदान वाटप केलं, काही वर्षी प्रत्येक वर्षी वेगवेगळं त्याच्या हातून समाजकार्य घडतं. याही वर्षी दोनशे चा चादरी, काही कपडे, काही लत्ते त्याच्या हातून वाटप झाली. माजीवाडा ब्रिज हा नाशिक मुंबई रोड, माजीवाडा ब्रिजच्या खाली राहणारे, रस्त्यावर जीवन जगणारे, सिग्नलवरती फुल विक्री करून काहीतरी छोटं मोठं करून आपला उदरनिर्वाह भागणारे, उघड्यावर झोपणाऱ्या अशा उपेक्षित उघड्या लोकांना या आनंद ढगे यांनी आपल्या त्यांना चारशे चादरी वाटप केल्या, त्यांना गरजू जीवन आवश्यक वस्तूचं वाटप केलेलं आहे. आणि म्हणून मी आवर्जून बर्थडेसाठी, त्यांच्या जन्मदिवसासाठी मी आलोय. इथून पुढं आनंद ढगे यांना पुन्हा शंभर वर्षे आयुष्य लागो अशी प्रार्थना करतोय. सर्व समाज बांधवाच्या वतीनं पुन्हा आनंदला शुभेच्छा देतोय आणि पुन्हा आपल्या नवकेसरी चॅनल वृत्तांना, वृत्तवाहिनीला आणि विशेष संपादक आपले सागरजी पाटील साहेब, आपणा सुद्धा कॅमेरामॅन आपला सुद्धा खूप खूप शुभेच्छा. आणि धूमधडाक्यात आमच्या लाडक्यांचा वाढदिवस होणार आहे, अजून पब्लिक येणार आहे.
आपण बघू शकतो या ठिकाणी ज्यावेळी समाजाच्या विविध माध्यम स्तरापर्यंत एखादा माणूस पोचतो त्यावेळी जाणं अपेक्षित आहे. माझ्यावर काका जोडलेले आहेत. काका, काय वाटतंय की आपला पुतण्या ज्या पद्धतीने काम करतोय, समाजाच्या विविध घटकापर्यंत पोहोचण्याचं काम करतोय, आज त्याचा अभिष्टन चिंतन सोहळा आहे, काय आनंद होतो?
मला तर खूप आनंद होतो. आनंदचा वाढदिवस आहे, आनंद भाऊचा वाढदिवस आहे, खूप आनंद होतो. प्रत्येक वर्षी मी नसतो, पण ह्या वर्षी मी आवर्जून आलेलो आहे.
आणि मित्रांनो, ज्यावेळी एखादा सामाजिक क्षेत्रातला किंवा समाजसेवेतला माणूस ज्यावेळी काम करतो त्यावेळी नवकेसरीला तिथं पोचावं लागतं. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वाढदिवस आम्ही कुणाचाही दाखवत नाही, मात्र आनंद ढगे सारखा एखादा समाजसेवक ज्यावेळी समाज उपयोगी कार्यक्रम करतो त्यावेळी तिथं नवकेसरीला यावं लागतं. गेले दोन दिवसापासून अनेक ठिकाणी आम्ही पाहिलं आनंद ढगे आणि त्यांचे सर्व या ठिकाणी साथीदार अनेक आपण ब्रिज खाली चादर देताना आम्ही पाहिलं आणि चौकशी केल्यानंतर आनंद ढगे यांचं नाव समोर आलं. आनंदजी, सर्वप्रथम नवकेसरी वृत्तपत्र आणि नवकेसरी वृत्तवाहिनीच्या माध्यमातून आपणाला अभिष्टन चिंतन सोहळ्याच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. आनंदजी, समाजसेवेचं सोंग घेऊन गोरगरिबांच्या प्रश्नावरती राजकारण करता करता श्रीमंत होणं म्हणजे राजकारण, पण आपण राजकारण नाही तर केवळ समाजाची सेवा करता आणि आपलं कार्य आमच्या मनाला पटलं. आज खऱ्या अर्थानं आपण चारशे शाल दिलेले आहेत. अशा लोकांना आपण शाल दिलेले आहे की जे थंडीमध्ये कुडकुडतायत. खऱ्या अर्थानं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये थंडीनं जनता कुडकुडणे अशा वेळेला आपण बेसहारा लोकांना केलेलं आहे. हे सगळं आपल्या कसं काय लक्षात आलं आणि काय वाटतं आपण एवढं छान काम केलेलं आहे?
पहिली गोष्ट म्हणजे आपण आलात टायमात टाइम काढून नवकेसरीचा मी खूप खूप आभार व्यक्त करतो. कारण पाटील साहेब, तुम्ही कोणाच्याच बड्डेला येत नाहीत, कुठल्या शो दाखवत नाहीत, पण माझ्या कामाची तुम्ही समाजसेवेची दखल घेऊन तुम्ही आलात, याचे पहिला तुमचे आभ- आभार व्यक्त करतो मी. आणि एक समाजसेवक म्हणून मी समाज आवड आहे असल्यामुळे मी हे कार्य करत असतो.
आपण बघितलं की आनंद बोलतो कमी पण काम जास्त करतो याचं मूर्तिमंत उदाहरण. आणि म्हणून आज त्यांच्या अभिष्टन चिंतन सोहळ्याच्या दरम्यान आम्हाला समजल्यानंतर आनंद ढगे यांच्या कुटुंबाला भेट दिली, सर्व परिवाराला भेट दिली. माणसातला माणूस पण समाजाची व्यथा, समाजाचं दुःख जाणणाऱ्या आनंद ढगे यांना अभिष्टन चिंतन सोहळ्याच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. कॅमेरामॅन प्रेरणा थोरात, मी रिपोर्टर सागर पाटील, ठाणे.